कुठल्याही व्यक्तीला आपला प्रवेश देत असेल किंवा आपल्याला त्यांना पदावर घेत असेल तर किमान आम्हाला फक्त बोलवा आम्ही साईच रावरतो आमच्या आम्हाला कसं काय आपल्या पक्षासाठी कुठल्याही प्रकारचे लोकांत देत नाही साहेब ते आमचे खंत जिल्हा अध्यक्ष ग्रामीण जनतेला आहे परंतु सोलापूर शहरामध्ये येऊन आपल्या शहरामधल्या पदाधिकाऱ्यांना तिकीट देणार आहेत ते सोलापूर शहराला महामंडळ देणार आहेत ते इथं घोषणा करत साहेब मग आम्ही शहरामध्ये आम्हाला तुम्ही जबाबदारी दिली आमचा विश्वास तुम्ही ठेवलेला साहेब तर बाहेरच्या जिल्ह्या जिल्ह्यातल्या ग्रामीण जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष सोलापूर शहरामध्ये कशा पद्धतीने तिकीट महामंडळ देऊ शकणार इथ येऊन कार्यकर्ता डिस्टर्ब करणे डायरेक्ट मुंबईला घेऊन जातो तुमचं तुम्हाला पत्र द्यायला लावतो तुम्हाला मी अशा पद्धतीचं विस्कळीतपणा आणि शिस्त इथं तोडली चाललेली आहे इथं शिस्त लागण्यासाठी आमचं चुकत असेल तर आम्ही मनापासून आम्ही माफी मॉक्टर साहेब आपले कुठल्याही व्यक्तीला आपला प्रवेश द्यायचा असेल किंवा आपल्याला त्यांना पदावर घ्यायचा असेल तर किमान आम्हाला फक्त बोलवा आम्ही साईत रवरतो आमच्या आम्हाला कसं आपल्याला पक्षच वाढवायचं आहे नेत्यांचा आदेश आमच्यासाठी अंतिम असतो प्रदेशवर घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचं आम्ही स्वागत करतो सोलापूर आल्यानंतर त्या लोकांना आम्ही ऑफिसला बोलून घेतो त्याचा सत्कार करतो परंतु पक्षासाठी योगदान असणं खूप गरजेचं आहे आज आपण पाहिलात तर हे आजच्या मेळाव्यात देखील फ्रंटल सेल अध्यक्ष विधानसभा अध्यक्ष यांनीच के प्रयत्न केलेत हेच कार्यकर्ते आणलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या प्रयत्न केला त्या कोणीने प्रवेश हा मेळाव्यासाठी माणसं आणलेलंच आहे तुम्ही आलेलात पक्षाचं तुम्ही आमच्यासाठी मार्गदर्शक आहात आमचा तुमच्या कार्यक्रमाला देखील ह्या लोकांनी कार्यमत्ता आणले नाहीत फक्त कार्यक्रमाला एकटे येतात सांगा तर एवढंच आहे की सोलापूर शहरामध्ये पदाधिकारी काम करतात पक्षाचे पंटाध्यक्ष काम करतात परंतु ज्याला आपण पक्षामध्ये न्याय देतो त्यांना प्रदूषण घेतो त्यांना आपण निधी देतो असे लोक पक्षासाठी कुठल्याही प्रकारचे लोकांनी देत नाही साहेब ते आमचे खंत आहे आणि आता अधिकाऱ्याच्या काळात तर जिल्ह्याचे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष तुम्ही ग्रामीण आहे परंतु सोलापूर शहरामध्ये येऊन आपल्या शहरामधल्या पदाधिकाऱ्यांना दे तिकीट देणार आहेत ते सोलापूर शहराला महामंडळ देणार आहेत ते दे मग आम्ही शहरामध्ये आम्हाला तुम्ही जबाबदारी दिली आमदार विश्वास तुम्ही ठेवलेला असाल तर बाहेरच्या जिल्ह्यातल्या ग्रामीण जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष शा, सोलापूर शहरामध्ये कशा पद्धतीने दे तिकीट देऊ शकतो कशा पद्धतीने दे दे महामंडळ देऊ शकतो इथं येऊन कार्यकर्ता डिस्टर्ब करणे डायरेक्ट मुंबईला घेऊन जातो तुमचं तुम्हाला पत्र द्यायला लावतो तुम्हाला मी अशा पद्धतीचं विस्कळीतपणा आणि शिस्त इथं तोडली तू, चाललेली आहे इथं शिस्त लागण्यासाठी आमचं चुकत असेल तर आम्ही मनापासून आम्ही माफी मागतो साहेब आपले आम्ही प्रामाणिकपणे गेल्या सतरा वर्षापासून दादाच्या नेतृत्वाखाली आणि आपणच माझी पहिल्यांदा निवड केली होती कारदेश म्हणून आपल्या नेतृत्वाखाली हे मनापासून आपल्या पक्षाचं काम केलेलं साहेब जर आमच्या माझ्याकडून जुगरबाईकडून काय चुकत असेल तर आपण आपलं निश्चितच आपण आपल्या नेतृत्वात महाराष्ट्र का आमचं काम धारा तुम्ही परंतु आमचं काय चुकत नसताना पक्षामध्ये बाहेरचे लोक इथे घेऊन इथल्या लोकांना डिस्टर्ब करणे आणि पक्ष विस्कळीत करणे शिस्त तोडणे अशा पद्धतीचा प्रकार होत आहे ज्यांना आम्ही पक्षातून निलंबित केलं हकालपट्टी केली अशा लोकांना ते परेश्वर घेऊन जाऊन परेश्वरचे त्यांना ते पद देतात आम्हाला खूप वाईट वाटत ते तेच लोक आमच्या इथून परत निर्बत बसतात आम्ही हकलपट्टी केलेले असतो आमचे कार्यकर्ते पदाधिकारी पंटा अध्यक्ष बघतो तोंडावर साहेब आमच्या भावना तुम्ही